आणि कार्लोस पहलवान जाकणगाव हे या ठिकाणी 5 पंच आहेत. जर शेवटच्या क्षणाला निकालीची अडचण आली तर हे 5 पंच या ठिकाणी निकाल जाहीर करतील.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 7 सुटला.
शिका. अतिशय सुंदर आणि
गाडी क्रमांक 7चा निकाल. 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ लालासाहेब अंतू पाटील सुपणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सोडा आठ सोडायचा आहे.